नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, प्रतीक्षा संपलेली आहे, बारावीचा निकाल लागणार, कोणत्या तारखेला लागणार, कसा पाहायचा, संपूर्ण माहिती आपण एका क्लिकवर बघू शकणार आहात. बारावीची परीक्षा विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीने महत्त्वाची परीक्षा असते, त्यामुळे निकाल कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावीच्या फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या परीक्षा ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत. बारावीची परीक्षा विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीने महत्त्वाची परीक्षा असते, त्यामुळे निकाल कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अशातच आता निकालाची जी तारीख आलेली आहे ती पाच ते दहा मे दरम्यान असणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना आता जास्त दिवस प्रतीक्षा करावी लागणार नाही आहे. आता बघा की कधी लागणार नेमका निकाल, आपण बघूया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जो आहे तो मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात शेवटी लागू शकतो. म्हणजे साधारणपणे पाच ते दहा मेच्या दरम्यान बारावीचा निकाल जाहीर होणार आहे अशा प्रकारे सांगितले जात आहे. विद्यार्थ्यांना हा निकाल दुपारी एक वाजल्यापासून ऑनलाईन पद्धतीने बघता येणार आहे. पंधरा लाख विद्यार्थी या परीक्षेला बसलेले होते. आता बघा की हा निकाल आपण कसा पाहू शकतो. निकालाची तारीख आलेली आहे, तर तुम्ही बारावीचा निकाल जो आहे तो Maha S S C board dot in या वेबसाईटवर बघू शकता. दुसरी वेबसाईट आहे M A H result dot nic dot in, यावर तुम्ही निकाल बघू शकता. त्याचप्रमाणे H S C result dot M K C L dot O R G या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही निकाल बघू शकणार आहात. आता निकाल कसा पाहायचा, तर पहिला मुद्दा यामध्ये दिसते की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ हे बारावी या बोर्ड परीक्षेचा निकाल जो आहे तो Maha S S H S C board dot in यावर आपण जाऊ शकता आणि तिथे तो जो निकाल आहे तो तुम्हाला जाहीर केलेला दिसणार आहे. दुसरी गोष्ट यामध्ये की Maharashtra H S C result दोन हजार पंचवीस या लिंकवर आपल्याला जावं लागणार आहे आणि होम पेजवर आपल्याला क्लिक करावे लागणार आहे. एक विंडो ओपन होईल, त्यामध्ये रोल नंबर आणि आईचे नाव जर आपण टाकले, हे सबमिट केल्यानंतर त्यावर क्लिक करा आणि लगेचच तुम्हाला तुमचा निकाल तिथे दिसून जाईल. या निकालाची तुम्ही प्रिंट काढू शकता, प्रिंटआउट घ्या आणि डाउनलोड करून ठेवू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, ही आनंदाची बातमी होती. बारावीचा निकाल जो आहे तो पाच ते दहा मे या तारखेच्या दरम्यान लागणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.